ज्ञानवृक्ष बहरतो, भक्तीचा गंध दरवळतो. आषाढी एकादशीचा सोहळा चिमुकल्यांच्या मनात रुजतो. वारकरी संप्रदायाचा आणि विठ्ठल भक्तीचा परमोच्च दिवस आषाढी एकादशी खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नर्सरी आणि प्री प्रायमरीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी या मंगलमय कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेतला, ज्यामुळे शाळेचे वातावरण भक्तिमय झाले होते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात चार महिन्यांसाठी निद्रा घेतात अशी धार्मिक धारणा आहे. त्यामुळे चातुर्मासाची सुरुवात याच दिवसापासून होते. लाखो वारकरी या दिवशी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पायी दिंडी काढून जातात. हा दिवस केवळ धार्मिक विधींचाच नसून तो संस्कृती, सहिष्णुता आणि एकोपा यांचा संदेश देणारा एक महान सोहळा आहे. भक्तीच्या या महासागरात सामील होऊन आत्मिक शुद्धी अनुभवण्याचा हा दिवस मानला जातो. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा केल्या होत्या. त्यांनी भजन कीर्तन करत आणि दिंड्या काढून पारंपरिक वेशभूषेत शाळेत मिरवणूक काढली. या दृश्याने उपस्थितांची मने जिंकली. मुलांनी सादर केलेल्या अभंगांनी आणि भजनांनी शाळेचे प्रांगण दुमदुमून गेले होते. या कार्यक्रमाला शाळेचे चेअरमन माननीय श्री बिपिनदादा पाटणे आणि मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी आषाढी एकादशीचं महत्त्व समजावून सांगितले आणि विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवण्याचे आवाहन केले. अशा कार्यक्रमांमुळे लहानपणापासूनच मुलांवर चांगले संस्कार होतात आणि त्यांना आपल्या परंपरांची ओळख होते, असे मत माननीय श्री बिपिनदादा पाटणे यांनी व्यक्त केले. सौ भूमिता पटेल यांनीही विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांना भविष्यातही अशाच उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले. या सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांची रुजवणूक झाली. शाळेने आयोजित केलेला हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने कौतुकास्पद होता.
ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू,
काया ही मलिन माझी चरणाशी अंतरू,
तरी फिटे नाहे पांगरे.
विठ्ठला धाव पावरे, नाव रूप ते सावळे.
रोटरी स्कूल का हर बच्चा भारत का भविष्य है।